आपण जेव्हा बाहेरगावी जातो किंवा कुठे फिरायला जातो त्यावेळेस जर आपण ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये जर जेवायला गेलो तर सगळ्यांची आवडती भाजी अशी कोणती असेल तर lasooni methi. आणि ती लसुनी मेथीचा जो स्वाद आहे किंवा जो सुगंध आहे तो बघूनच आपल्याला ती खाण्याची इच्छा होत असते. तर तीच lasooni methi जर आपण घरी सोप्या पद्धतीने एकदम छान बनवली तर आपल्याला ढाब्यावर खायला जायची काही गरजच पडणार नाही. तर त्यासाठी आपण आता लसुनी मेथीचीच तयारी करणार आहोत. तर त्यासाठी मी जे सामान घेतलं आहे ते आपण आपल्या ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर बघूया lasooni methi. आज मी बनवणार आहे lasooni methi, तीही एकदम मस्त अशी चमचमीत. त्यासाठी ही जी मेथी आहे ती मी मेथी आधी धुवून घेतली आणि मग चिरून घेतली. तर खूप बारीक चिरायची नाही आहे, जर तुम्हाला चिरायची नसेल तर हाताने जरी तोडली तरी चालू शकते. साधारण ही एक जुडी मेथी आहे. त्यानंतर एक कांदा मोठा चिरून घेतला आहे, लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडं बेसन पीठ आहे, एक चांगला बारीक चिरलेला टमॅटो, अद्रक आणि लसणाची पेस्ट आणि हिरवी मिरची आणि बाकी आपलं फोडणीचं सामान. तर चला बघूया आपली आता लसूण. त्यासाठी प्रथम आपण गॅस पेटवून गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये तेल टाकून घेतलं. या भाजीला साधारण तेल थोडंसं जास्तच लागतं. तेल टाकल्यावर मी ज्या लसणाच्या पाकळ्या होत्या त्या लसणाच्या पाकळ्या यामध्ये भरपूर टाकून घेतल्या, कारण आपल्याला ही लसूण मेथीच करायची आहे, त्यामुळे यामध्ये लसणाचा वापर आपण सगळ्यात जास्त करणार आहोत. लसूण चांगला थोडासा परतला गेला की ह्यामध्ये आपण जी बारीक चिरलेली मेथी होती ती मेथी टाकून छानपैकी हलवून घेणार. ही मेथी हलवत असताना आपल्याला गॅस खूप मोठा करायचा नाही आहे किंवा खूप छोटा करायचा नाही, मीडियम आपल्याला गॅस ठेवायचा आहे. मेथी छान परतून घ्यायची, खूप परतायची नाही आणि खूप परतली की त्याचा जो रंग आहे तो रंग थोडासा काळपट होतो, त्याच्यामुळे आपल्याला हे जास्त परतायचं नाहीये, थोडीशीच परतून घ्यायची. त्याच्यामधलं जे पाणी आहे ते पाणी फक्त आपल्याला निघून गेलं पाहिजे. पाणी सगळं निघून जाण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं मीठही टाकून घेणार आहे. आता ही परतलेली मेथी आपण बाजूला काढून घेणार. आता पुन्हा एकदा आपण गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये तेल टाकून घेतलं, कारण ह्या भाजीला आपण जे नेहमीची भाजी करतो त्या भाजीपेक्षा चांगल्या प्रकारे तेल लागतं, कारण तेलामध्ये जेवढी ही भाजी चांगली होते तेवढी कमी तेलामध्ये याची जो चव असते तर ती येऊ शकत नाही. तर तेल छान गरम झालं आहे. गरम तेलामध्ये आपण राई टाकून घेतली. आपली राई छान तडतडली. त्यानंतर थोडेसे जिरे, जिरे टाकल्यावर बारीक चिरलेला हा कांदा, एकदम बारीक चिरायचा नाही, कारण आपण कांदा खूप जर बारीक चिरला तर तो एकदमच होतो, कारण त्याच्यासाठी आपल्याला खूप कांदा बारीक चिरायचा नाही आहे, तर थोडासा असा मोठा मोठा चिरायचा आहे की जेणेकरून तो कांदा व्यवस्थित आपल्याला भाजीमध्ये मिक्स होईल. कारण जर आपण खूप कांदा बारीक चिरला तर पूर्ण अशी त्याची पिवळी तयार झाल्यासारखं होईल, तर आपल्याला तसं नको आहे, म्हणून आपण कांदा थोडासा मोठ्या साईजमध्ये चिरून घेतला, म्हणजे खूपही मोठा नाही, मीडियम साईज. त्यामध्ये हे उरलेल्या जे लसणाच्या पाकळ्या होत्या त्या आपण याच्यामध्ये टाकून दिल्या, कारण आपण जेवढी जास्त लसूण याच्यामध्ये वापरू तेवढं जास्त हे भाजीला स्वाद छान येणार आहे. तर बघू आता कांदा आपला हा गुलाबी रंगावर थोडासा परतायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये हा बारीक चिरलेला, कारण आपल्याला टोमॅटो बारीक चिरून पाहिजे आहे, कारण बारीक चिरल्यामुळे हा कांद्यामध्ये एकदम मिक्स होतो आणि याचं लवकर कांदा हे होण्यासाठी किंवा टोमॅटो लवकर मेल्ट होण्यासाठी किंवा स्मॅश होण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, कारण मिठामुळे ह्या ज्या प्रक्रिया आहेत ह्या लवकर होतात. आणि छानपैकी हा टोमॅटो यामध्ये एकजीव झाला पाहिजे. तर आपला टोमॅटो बऱ्यापैकी त्यामध्ये मिक्स झाला आहे. तर आता तेलाची बाजू एक त्यामध्ये साधारण 1 चमचा डाळीचं पीठ हे चांगलं इथे भाजून घ्यायचं आहे. साईडलाच आपल्याला हे व्यवस्थितपैकी भाजून घ्यायचं आहे की जेणेकरून याचा जो कच्चा पाना आहे तो निघून जाईल. आणि हे आता आपल्याला ह्यामध्ये पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे, टोमॅटो, कांदा आणि हे चण्याचं पीठ. त्यानंतर हे अद्रक लसूणची जी पेस्ट तयार करून घेतली आहे हे पण मी यामध्ये टाकून घेतलं आहे. यामध्ये तुम्ही साधारण तुम्हाला जर आवडत असेल किंवा जनरली टाकत असतात शेंगदाणे भाजायचे आणि त्याची पेस्ट छान तयार करायची आणि ती पेस्ट आपण ह्या भाजीमध्ये टाकतो, पण मी याच्यात टाकली नाही. आता याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकून घेते. गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये सगळे कोरडे मसाले टाकून घेणार आहे. सर्वात प्रथम हळद टाकली मी, नंतर मिरची पावडर, गरम मसाला, हे टाकून घेतल्यावर परत आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण हे मसाले ह्यामध्ये पूर्ण आपल्याला मिक्स करून छानपैकी याची अशी ग्रेव्ही तयार करायची आहे. तर ग्रेव्ही करायची म्हटल्यावर आपल्याला थोडंसं पाणी टाकावंच लागणार आहे. तर मी साधारण थोडंसं पाणी याच्यात टाकून घेतलं आहे. तर बघू शकता तुम्ही छान याची अशी ग्रेव्ही तयार होते. ही ग्रेव्ही तयार झाली की आपण थोडंसं याच्यावर झाकण ठेवायचं आहे. ह्या ग्रेव्हीवर आपण झाकण ठेवायचं आणि थोडंसं आपल्याला छान त्याला शिजू द्यायचं आहे. आता आपण आपली ग्रेव्ही तयार झालेली बघूया. त्यामध्ये कोथिंबीर पण टाकून घेतली आणि सगळ्यात शेवटी मी हा हिंग टाकते, कारण हिंग जर आधी टाकला तर त्याचा जो सुगंध असतो तर तो अद्रक लसूणच्या पेस्टमध्ये जरा कमी होतो, म्हणून आपण सगळ्यात शेवटी हिंग टाकला आहे. आता ही आपली ग्रेव्ही तयार झाली. ह्या ग्रेव्हीमध्ये आपण जी परतून ठेवलेली lasooni methi होती ती मेथी ह्यामध्ये टाकून पूर्णपैकी व्यवस्थित ही मिक्स करून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही याचा जो सुगंध आहे तो सुगंध तर एकदम छान येतोय. म्हणजेच आपली जी भाजी आहे तर ती भाजी पण खूप छान झालेली असणार, यामध्ये तर प्रश्नच नाही आहे. परत आपण एकदा थोडीशी वाफ येण्यासाठी याच्यावर झाकण ठेवू. ही आपली मस्त अशी lasooni methi एकदम खाण्यासाठी तयार आहे. यासाठी तुम्ही वरतून त्याला तडकाही देऊ शकता, पण जर आपल्याला आवडत असेल तर आपण हा तडका देणार आहोत. तर मला तर तडका खूप आवडतो. तर आता मी ही भाजी बाजू गॅसवर तडका पॅन ठेवून तडका पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. तेल चांगलं तापलं आहे, थोडीशी राई टाकायची. राई तडतडली की जिरे टाकायचे. परत एकदा लसूण पाकळ्या मी बारीक चिरून घेतल्या होत्या त्याही टाकल्या आहेत. लसूण पाकळ्या थोड्या लालसर झाल्या की आपण गॅस बंद करून टाकणार आहोत. गॅस बंद केल्यावर यामध्ये आपल्याला मिरची पावडर टाकायची, किंवा त्याऐवजी तुम्ही जर लाल मिरची असेल, सुकी मिरची, तरी ती चालू शकते. तर बघा आपली तडका मस्त छान तयार झाला आहे. मी हे काढले आणि यावर मस्त तडका देऊन झाला आहे. तर बघू शकता आपली ही भाजी किती सुंदर दिसते आता आणि खायला तर एकदम तयार आहे.